चपाती, आरतीची चपाती बघा कशी आहे, छान आहे छान आहे.
राहू दे बाळा, राहू दे. इथं एवढे मोठे लाकडं असताना काय करायचं?
वा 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 वा, चुलीवर स्वयंपाक बघा, आरतीचा स्वयंपाक. Bye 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 bye, अग बाय बाय बाय, हुंडा तरी करणं आता काय करावं, हुंडा तरी करणं. बघू
औ, गप ए, गप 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 राहू दे, राहू दे, फोडू दे.
अगं सरक ना.
इथं बघा झंगी पंगी लागली भांडणं. चला चला चला.
थांबा.
बापरे, भाऊ राया लाकडं फोडून देतोय, बहीण बाई भाकरी चपात्या करती, दुसऱ्या बहिणीचा इथं अभ्यास चालू आहे आणि दादीची इथं मिस्त्री चालू आहे.
आणि तिसरा
<laughs> माझं काय ब्लॉग चालू आहे बघा.
आणि तुझा पुढे दे आम्हाला गप.
मग निघता का त्याच्यात?
हा निघतंय की, तर बघायचं का ही?
हो.
थांबा आता बघू भाऊ राया. हम्म भाऊ राया बघा इथं बघा. आरतू बाय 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 बाय, तवा भरून चपाती करते की शान्या भाद्या बाया वनी. दाखवायचंय काय तुला?
नको.
अगो बघ बघ किती फोडते. वै जरा सांत्या सांत्या आला त्या गाया बायचा एक दिवशी आम्ही बाय चपात्या करत होती छापरात.
हा हा हा
हेक हेक म्हणला, तू तू काय करते? हेक हेक.
<laughs>
शक्तिमान
लागल लागल नीट.
शक्तिमान बघते ना.
प्लायवूड असते ते, प्लायवूड फुटत नसतं ते. ही आमची मोठी कन्या, अक्षर तरी बघा मोठ्या कन्याचं, अकरावीला आहे, सायन्स.
B group C sorry.
हम्म छान आहे बाई, मेहंदी बी छान आहे हातावरची.
हा, कुठं फोडते लाकडं बघू.
थांबा दादी, थांब दाखवते
गप मो गप. खाली खालीच फोड, खाली खाली
मोडायचंय चल, मॉडेल म्हणते आज.
तुला, लागल म्हणते ती.
खालीच फोड.
राहू दे शंभू, नसलं फुटत तर नको, राहू दे, ती काय
का?
क- कोण कोणकड बी ठोक देत आहे बघ.
फुटणार आहे व्हय. <laughs> अरे तसं नसतंय, गप राहू दे.
कोणकड बी त्याचं तोंड बघून फोडावं लागतं.
अगं मी धावतो परत आयडिया.
आजी कशी सांगते ती बघ, सांग दादे.
हात दुखाची कार आहे का नाही बरं?
<laughs>
इथे फेकून फेकून हातात दुखतात. अगं मम्मी, ग्रेट ग्रँड मदर ना जरा लई कडवडती त्याची.
हा
तसंच लावू, तसंच लावू.
बघ तुटलं का नाही मग?
लागल की खाटबीट मोडायची,
खाट मोडते का काय?
मग काय होईल, त्याचा आधीच मोडलेला आहे.
लावाला येऊन
वड बरं असं हित तिथे एक भाग वड बरं.
तसं नाही करायचं.
अरे जाम बघा कसं, ह्या बाग ह्या बाग ह्या बाग
हे कसं बी ठोकं दिल्यावर कसं हो.
फुटलं गेला का?
आता बघ आता बघ
लागल फक्त याची काळजी घे. ह्या बाग
हा
शंभूच्या डिक्शनरीत लागल ही शब्दच नाही.
तसं कसं काय त्याला काय लोखंडाचं बनवलंय देवानं.
मग बा तिच्या पायावर मारशील.
ए बार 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 हे हाताने मोडतय लाका. भाऊरायाची वेडी रे माया, चपात्या झाल्या तर वर भाऊराया.
बहिणीची यू नाही मी त्या काल कालवणासाठी दिलं तुला.
चपात्या झाल्या तर बर कालवणासाठी दिले. किती गोळा राहिला? एकच गोळा राहिला पिठाचा.
बस झालं किती शेवक उळत्या.
हाय का नाही ग दादी?
आता येत न राहता एक दोन कोण आता आम्हाला तर नसतो लागत चपाती.
हे चार दिवस चार दिवस झालं म्हणते. हे थांब माझे चार दिवस झालं म्हणते या हे तोड तोड तोड.
हा
आज तोडलं, आज घरी जाय म्हणून.
तर मी कशासाठी आले, तू व्हिडिओ काढते, जाऊ ना माघारी.
घरी मध्ये शाळा नाही काय?
दोन मिनिटं थांबा, आमचा हे तर व्हिडिओ लय महत्वाचा आहे.
ए त्याला शाळा नाही काय?
शाळा आहे की
अगं राहू दे, परत काढ.
ती नाही म्हणताय की.
त्याला शाळा त्याच्या मनाची शाळा नाही, तिथं साऱ्या दुनियाची शाळा चालू आहे, त्याच्या मनाचीच नाही फक्त. लागल उडून.
ए रा- राहू दे राजा का बेळते चांगलं.
राहू दे राहू दे, काय गरज नाही आता, बस झालंय. चपात्या बी झाल्या ना, आता भाजीला काय एवढं लागणार नाही.
ए मम्मा खाण्या खाण्याच्यातून ना अ, काय बोलते त्याला,
मस्ती लय मारीन मग ह्याच दांडक्यानं.
मम्मा फुगली फुगली.
बघा केवढीशी फुगलेली दाखव म्हणती.
असू दे, हम गरीब है साहब, हम हमारी चपाती जास्त फुगती नहीं इसलिए मजाक उड़ाते हो तुम.
राहू दे राहू दे, हाय हाय चांगलं.
फुगेंगी फुगेंगी तेरी तरफ फुगेंगी. <laughs> टम. ह्या मोठ्या कन्याचा विचार आहे की तिला डॉक्टर व्हायचं, पण स्टेप बाय स्टेप जशी परिस्थिती वळवल तसं तिला पुढे शिक्षण भेटेल. तोपर्यंत तर आजी आपण आई बघूया, रागाने गेली तिकडं निघून, आईकडे जाऊया. या वहिनी या तुम्ही पण. आई रागानं आली बघा, इथं मिस्त्री घासत बसली, तिनं फळी फोडू दिली नाही बघा. आता काय तिनं
घाली इकडं तिला.
<laughs> येड नाही घालत.
ती दाव कुत्रे कुत्र दाव.
आरतीनं इथं धन टाकलं होतं, किती छान कोथिंबीर आली बघा, मस्त आली. आणि इथं एक कारल्याचा वेल आलाय, ती पण छान आलाय, भारी आलाय. आणि त्याला अशी सजेशन दिली इथं, काय म्हणते साडीची किनार.
छान आली कोथिंबीर. चांगलं एक मुदळा होईल की, हाय का ना? मुदळा होईल की एक?
पाच
नाही ते हे आपलं मुदळा नाही होणार.
नाही होईल ना, मोठी झाल्यावर होईल की मुदळा.
पुन्हा म्हणून बहिणीला म्हणलं की जा सोमवार ऐकून याचं बाजार.
<laughs> एक आहे मशेरी. आमच्या आईला बांगड्या भरल्या की कोण ना कोण मरत या. आता त्या मरण्यासाठी बांगड्याच भरायच्या नाही त्या का?
व्हिडिओ
आणि मी कशासाठी असते मध्ये जातो.
काय करते ही मिसरीच? हा तंबाखू पडली होती काय त्यात?
हम्म.
थांबा की वहिनी दोन मिनिटं
करू दे की अंग बिग तुझं होतंय की.
करूया की, त्याला काय
हप्ता द्यायचा दीदीला. काय तर बोलायचं होतं म्हणून आईचं पण ध्यानात
आता या इकडं आपण बोलायचंय ना, या. ए चहा पाणी ठेवा रे, बोलायचं, मीटिंग करायची, या चला.
त्याच्या अंग करू दे.
चहा वगैरे ठेवा, आम्ही आता जस्ट मीटिंगला बसणार आहे.
ए महाकाल चहा झालाय.
चहा यप. चला पॅकअप करा, पॅकअप करा.
तू काय माझी चपाती दाखवती ग?
अगं इकडे ये की.
गॅस वरची तरी दाखव नाही.
गॅसवर दाखवायची परत गॅस भरल्यावर. आता गॅसला पैसे नाहीत आपल्यापाशी.
अगं आठशे रुपयाला तर गॅस आहे.
साडेआठशे पन्नास वाढलेलं ना, आता तर म्हणते ते वाढणार आहे वाटतं, काय माहित बाबा आपल्याला अजून.
होय मग व्हायचं म्हणते तर वाढतंय.
दादे गॅस वाढल्यावर कसं ग?
हा मग काय ते
चुलीवर करायचं.
रिचार्ज पण वाढलाय दादे.
तरी बी
चुलीवरच पाणी चवदार लागतंय.
हा
नाही, हिवाळा चालू आहे म्हणून एवढ्या लवकर गॅस भरून नाही आणला, आमचीच आहे. पण जर उन्हाळा
दादे आता मला काय म्हणायचंय, तुला चुलीवरचा स्वयंपाक छान वाटतो का गॅसवरचा?
हम्म. हा ते चुलीवर
चुलीवरचा. डोळ्यात पाणी का आले?
येतच होत आहे का?
घुबडी आज कशावर
काय कसं
तिची आईच कशावर आहेत विचार ना. आज आज तुझं डोळा किती भारी आहे.
हम्म. दिसत नाही ते तोंड.
त्योक ठळक.
हो दुंदुक दुंदुक पण तरी जाते भागायला.
अगं दादी भंगारला नको जात जाव. आता ही कसं होतंय सांगू का, ही गाड्या मोटरले भरधाव वाहते ती ग, कशी पण लोक चालवते ती.
उकांड्याने खादानी ना कशाला येते त्या गाड्या निर्मळ.
पण तुला यायचंय ना चौकातूनच मग.
हा हा होय बाया, गाड्या लय हाणते ते बाया. दोन का नाही दोन पोरं.
अगं मोठ्या टरकापेक्षा आणि मोठ्याला गाड्यांपेक्षा का नाही ती दोन चाकावाली बुरटीच लय गाड्या फार फार चालवतात.
हा लय त्यांचा हाकवकी झाल्या सावं चिरव चिरवतच हाणते ती गाड्या.
<laughs>
इमली
दादीनं आता शिवी दिलेली आहे, कुणाला छान वाटली सांगा. पण ती काय शिवी नाही, हागवकी म्हणजे शिवी नाही, त्याला जुलाबावर बसवणं म्हणतात, आहे का नाही दादी?
अरे देवा, चुकलं.
तिकडं आहे कुठली आहे ते काय की एक एक दिवशी चार बसते ती आणि एक दिवशी दोन बसते ती.
मला दाखव एका.
अगं लय लांब कशाला, या थोरल्या वाघिणीला सांग की या का रपट्यात त्याचा इकडला तिकडाच भाग.
अगं काल शंभूला विचार की, शंभूला विचार की त्याचे मित्र कसली भीत होती, विचार की त्याला. तीच लय हसला, विचार की.
का असा
असं असं करत होता. त्याला म्हणलं कुठं लागलंय तुला, तर का असं असं करत होता.
लय बोलता काल. त्या दिवशी त्याला म्हणलं तू आता एका कांटातच पाहिजे, तोंड दाखवू नको.
तोंड गप झालत की त्याचं पण.
होय
हम्म. आणि परत तर आणि परत तर शंभू बबलीलाच घ्यायला.
अगं असं करत होता.
अं, परत तर काय त्यांना दरवाजाच लावून घेतला आणि बबी काय म्हणते, शंभू उघड नाही मारत, शंभू उघड नाही मारत.
अगं ती मारते तशी ना.
होय ना, असंच वाघाचं बळ पाहिजे लेकीच्या जातीला, नाहीतर पुढच्या नटरंग्या नटीवानी काय करायचंय, हा ना.
हम्म हा ओळखते ती.
ती इर्जा काय म्हणतोय, कॉलेज मधल्या बोलायला लागली.
समोर समोर
समरा समरा.
त्यांना माहित आहे आता, एकदा खटका दाखवला ना पोरांच्या जातीला की पोरं घाबरलीच पाहिजे, समोर ना आली तर ताई आली म्हणलं पाहिजे, असं वागावं लागतं, तवा असतं खरं.
आता तिच्या असं लिहायची शिक्षण उठायचं की नाव घालायचं की बसायचं थाळत असं होय.
मम्मा
समावीला आहे.
कॉलेज
शंभ्या कशी ऍक्शन आहे दाखव करून एकदा.
कुठली ऍक्शन शंभूर.
हा
बघ की काढू नका.
झालं का? घ्या आता भाजी, मला पाणी ठेवू दे.
झालं दादी
ते भाजी करून घेते की मी आता.
चाय प्यायचा आहे
भाजी. अगं पाणी कधी तापायचं?
मला, चहा प्यायचा आहे, गप्पा बस.
गोळ्या आणल्यात ना बाळा पित्ताच्या, पी चहा, चहा पी.
हो जेलुसल. अगं मम्मा जेलुसल आणून ठेवली.
आ ते लाल गोळी कसली असते तिथं जळायची तसल्या ना बाई
हा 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 तुला
तो
महाग आहे का ग? लय महाग असतं या.
आणू का आता?
तो फायनली गाईज माझा स्वयंपाक झालेला आहे.
तेवढ्याला असते एक एक
तर तुम्ही खायला या.
आणायची तुला दादी?
तर आता ही जळ कुकडी नाही दाखवणार मला.
होय ना का?
बरं आणते आज.
आणि आ हा
ओमी का? ओमी गोळे. बरं बरं,
त्याने जुळलं नाही, रखरख वाज नाही काय.
मी तुला दिलेली त्या त्या दिवशी ती का?
हा हो हो
बरं बरं बरं, मग तसली आणते की तुला गोळी.
एक दोन नाही एक
महाग असते ना बाया.
महागाईचा विषय नाही, तुला प्रॉब्लेम कमी झालं की बास झालं.
दोन नाही एक.
हो हो त्याने ना
ओय मम्मी, अहो, डाळिंबाचं झाड.
ते हे त्याने नाही काय झालं मग जळजळा भागऱ्या भागऱ्या असं बुटकी जरी लागली तरी येत या बाहेर.
होय ना, अगं दादी काय होतंय सांगू का, हे सगळं का नाही वेगळं केमिकलचं जेवण खाणं पिणं आलंय सगळं सगळं सगळं. आता बघ कोथिंबीर लावून जवळजवळ महिना झालं, महिना झाले आत्ता कोथिंबीर कुठं एवढी एवढी झाली या. मग मला सांग, हे हायब्रिडचे काय म्हणतात ग त्याला, केमिकलचं वापरून मला असं वाटतंय की हिला डॉक्टर करावी आणि तिला का नाही काय म्हणतात ती सेंद्रिय शेती, सेंद्रिय शेती करायला तिला शिकवावं.
सेंद्रिय सेंद्रिय
पण तिची इच्छा आहे दुसरीकडेच. बघूया तिला हळूहळू पुढं जाईल तसं काहीतरी होईल तसं.
माझी
कारण सेंद्रिय शेती करणं का नाही लय इम्पॉर्टंट आहे.
कुठेही सर्विस लागल तूच काय कुठे बी बाई ते अंगणवाडीत जाते.
अगं दादे काल काय झालं, धुणं धुतलं का, मग मी विचार केला की ही दोन दोन बादल्या बबली धुणं धुते, मग हे धुणं धुते, नाचकाम करून येते, स्वयंपाक करते, अभ्यास करते, हिचं शरीर एवढं मॅनेज कसं करतंय, हिला थकवा बिकवा येतो का नाही.
हा
मी काल विचार करत होते, मी काल धुणं धुतलं तर माझं गुडघं गुडघ्यापासून खाली पाय व्हायब्रेट व्हायला लागलं होतं, थरथर थरथर असं कापायला लागलं होतं. किती दोन दोन मोठ्या बादल्या आणि अर्धी बादली बारकी.
आता बाया तर मग आमच्या आम्ही धुवून टाकतो बाया. हो ती नाही धुत
अगं दादी तू धुती,
आजीला तर मम्मी ओय
ती ना ती हिथं ती लुगडं नव्हतं नेसली तसंच बाया तसंच.
आता आजी काय करते माहिती आहे? उठती सुटती भांडी घेते आणि घासत बसते.
<laughs> तू काय लावलंय भांड्याचं?
होय बाया मग काय आहे तर तर भांडी नाही ती पडली आता लई.
पहाटे पाचला उठती. काल तर कोणी उठू नाही म्हणून आवाज करता भांडी घासली ती माहितीये का?
<laughs> तू चहा पी बाळा, पित्ताच्या गोळ्या आणल्या होत्या ना?
हो, जेलोसीला आणली, पित्ताच्या गोळ्या
हा
हो
हा खाऊन घे,
आणल्या त्या दप्तरात.
त्याची भांडे बरोबर धुवून
गोळ्या खाऊन घे आधी.
पण मग तुला दूध आणाय काय होतंय?
घासली आता नाही लई.
बघा आरतीच्या चपात्या छान आलेत का
हम्म, कोण खाते आपल्याला काय
असू दे
बघा,
बाबा सकाळच्या पारे लागल तेवढं घे,
मम्मी.
मला कमेंट मध्ये नक्कीच सांगायचंय.
लागल तेवढं घे बरं का त्या.
हा लागल तेवढा घे चहा, कळलं का तुला?
हा ती बरंच घेते लई घेते.
काय कोण?
ही.
<laughs>
बिस्किट खाऊन झाला की विषय संपला की चहा कशाला प्यायचा आहे?
अगं आरती तुला एक सांग का, आपल्या अन्न असलं ना शिल्लक ज्या ताटामध्ये कशामध्ये, तर मग ती श्राप देत, श्राप.
हम्म.
सरला
ते म्हणते गंडाल राव रे, होय का नाही ग दादी?
हा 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 मग काय तर
मग ती श्राप देत का नाही?
गंडवे
पीठ संपलं काय?
पीठ आहे ना? हाय.
हा ब उद्या आता मंगळवार.
हा उद्या मंगळवार.
हम्म.
चला माझ्या मोठ्या मुलीला शुभेच्छा द्या पुढील भविष्यातल्या शिक्षणासाठी. पाहुणे तर काय सारखी पाहुणे येते तीच, पण पाहुण्यांना दम आहे जरा, शिक्षणाला थोडं महत्त्व आहे जरा, कारण शिक्षण शिकण्यासाठी वयाची अट असते नसते, पण पण
नसते बाई.
ती पोरगी तिला बोलायची दमेची बहीण तिकडं बेबी पैसे राहते ती कुणाला हात करते, माझ्या बहिणीच्या पोरीच्या
हा हा
देव देव
लगीन आहे, मला दहा हजार द्या. त्या
देव देव
हम्म.
नव्याला मागत होती तिच्या
होय.
देव देव
कमलेच्या पोराला काल
हा हा
अरे ग्रेट ग्रँड मदरने नाही पेला आणखी, नाही तर हे दोघं पिऊ.
पुन्हा दुसरं कमले. आता एक महिनाभर राहिली म्हणलं लगीन.
देव देव
ये इकडं.
होय.
नो नो देव देव.
आणि म्हणली पोरगी बारावी शिकली आणि पेंटेरला दिली कलर देत.
हा होय. दादी कसा नशिबातले होणाऱ्या गोष्टी असतात, पण आपलं पण विचार स्ट्रॉंग पाहिजे. आपण मत एक ठाम मतावर सक्षम राहिलं पाहिजे.
होय बाबा, कसं करायचं ग आता? ही मलुली आहे, हुशार आहे, चाबर आहे, कसं करायचं ग?
वागण्या ना ना ना
म्हणतं गळ्यात पडलं. मला कोणी कानात जरी सांगितलं असं ना असं पोऱ्या हायला का हळद धुवून काढली असती.
अगं दादी कसं असतंय ह्यो का आता आपल्याला कळलं की त्या पुण्यात पोरगा आहे, मग पुण्यात दोन चार दिवस तिथं मुक्काम करायचा असतो. आपण आधी बघायच्या आधी पाहुणा येऊन बघून गेला की चार दिवस तिथं मुक्काम करायचा, आणि चार दिवस मुक्काम करून ध्यान ठेवायचे पोरं कशी आहे ती कशी नाही ती. नुसतं एका दिवसात कळतंय पोरगं कुठनं कुठं कुठं कसं जातंय ती.
होय बाबा,
एका दिवसात, दिवस बी लागत नाही, पाच मिनिटात कळतंय पोरगं कसं आहे ते. आणि त्याची ती आधी दात चेक करायची, दातातच कळतंय सगळं.
कसं
आजकाल दाता पण आजकाल दाता पण धुवून देते तिची.
दाताच्या फाट्या माव्यानं झालेल्या, दाताच्या फाट्या माव्यानं पिवळ्या लालसर झालेल्या त्या.
होय बाय, ते समजा काय खाते ते समजा लाल भडक होत दात
एक पीस दे चपाती, बुडवून नको,
हा
पानं खाल्ल्याने ही.
बिना बुडव.
हा हा स्वाम्याचा बी तसंच होतं ग.
हा
चला मित्रांनो, आज
काय म्हणला काय माहित पण नाही कोणाच्या असं हसल्या की पोर मला ओळखलं असतं.
ओळखणार की दाद्या, आपला अजून चॅनल लय पुढं जायचं आहे.
हं, ते पोरग बाहेर बसलं होतं. आजे आजे तुम्ही मच्छीला वैरण टाकता का नाही?
<laughs> होय.
आणि ते खरं आहे.
हा मग आता तशी हळूहळू ओळख होणारच की दादी.
होय म्हण
अगं तुला अशा तुझ्यासारख्या आज्या कितीतरी फेमस झाले त्या. एक तर आजी आहे ती तर नुसत्या शिव्या घांजार देते शिव्या.
शिंदा.
शिंदा आजी,
शिंदाजी.
शिला
सिद्धा पाणी नाही सिद्धा आजी.
शिंदा आजी कसं असते एखाद्याची सवय असते का नाही ग दादी. चला चला मित्रांनो, उशीर झाला आपल्याला, लय झालं, चांगलं सतरा अठरा मिनटं झालं व्हिडिओला. आपण करूया आता सगळ्यांना मस्तपैकी बाय बाय.
भाजी करून दे की मला, पाणी ठेवली दोन तांबे, तुला अजून कुठं जायचंय?
हा मला जायचं आहे अगं टेंभुर्णीला गाण्याचं गाणं रेकॉर्डिंग करायचं आता, तिसरं गाणं, त्याच्यासाठी जायचं आहे मला
आणि कुठल्या
टेंभुर्णी.
टेंभुर्णी.
मी पण येऊ.
चला आता किती वेळा मित्रांनो बाय बाय म्हणू, बाय बायच करते बघ.
बास आहे. काय लावलंय?
मग काय चपात्या दाखवू ना तर काय हाय तेच दिसणार ना, दुसरं काय दिसणार
माझ्या चपात्या का बरं गॅसवरच्या दाखव की.
गॅसवरच्या. होय.
ह्या बिचाऱ्या काळ्या आहेत त्या.
तिथे पहिल्या सरळला पैसे भरलं हिला. हो.
आणखीन भरायचं.
दादी, पोरी आपल्या मांगाच्या जातीला का नाही शिक्षणाला मोफत शिक्षण आहे.
हा
लेकी पोरींनी फायदा घेतला पाहिजे, हे महत्वाचं आहे.
होय आता.
पोरींना कसं आहे, फायदा घेण्यासाठी आधी डोकं शांत ठेवावं लागते शिक्षणासाठी. आपण नटबावऱ्यावानी जर फिरलो तर ती आपल्या शिक्षणाला मोल राहत नाही. कितीतरी शिक्षणासाठी कितीतरी योजना आल्या त्या.
होय बाबा, एक एक पोरग तर वरल्या झिंग्यात बसते झिंग्यात.
होय,
हम्म.
काय नाही खरं, शिकलं तर टिकलं आहे.
आजी काय म्हणते या?
होय बाबा, शिक्षण.
म्हणजे म्हणायचंय काय, शिक्षणाला का डिमांड द्यायचंय तर
आणि आपण काय म्हणतो, काय चुलीचं लाकूड चुला, पण ते मोरच.
अगं दादी लय लांब नाही, आज पोरगी शिकली, तिला पन्नास साठ हजार रुपये महिना पगार यायला लागले तर आरामात एखादी बाय धुण्या भांड्याला लावू शकते ना. स्वयंपाक जरी तिनं केला तर मग जाय ना का साठ हजारामधनं दहा हजार एका बायला, मग किती, मग तिचं ती चुलीमोरचं लाकूड कमी करू शकत नाही का शिक्षण देऊन?
तोंड कसं पडले असते ते.
बरोबर आहे का नाही दादी?
हम्म हम्म. त्या बिल्डिंग बांधली बाईने तिकडं खाली,
चुलीमोरचं
हम्म?
हां
पो पोरगी शाळा लय शिकली या. म्हणलं चुलीचं लाकूड चुला जायचं, तुम्ही एवढा खर्च करता, तुम्हाला फायदा तिचा आता तिथं नशीब.
असं नाही रोज असतंय, पण कॉलेजमध्ये असते.
दादी, आणि आजकाल काय व्हायला लागले, मुलीच्या मुलीच्या नोकरीवर आई वडिलांचा पण हक्क निम्मा यायला लागलाय. कारण तर शिक्षण इथपर्यंत शिकवलेलं असतंय.
मग ती तिच्या आई बापाचे पैसे किती गेले शिकायला, मग त्याचे काय तुम्हाला पाच मिळणार आहेत का?
हा, मग ते ते आता इथून पुढं नियम करणार आहे ते की मुलीच्या नोकरीवर म्हणजे पगारावर आई वडिलाला पण हक्काने मागता येईन येणार आहे, असं निघणार आहे. पण आपण आशा नाही करायची, त्यांची ती स्वतः पायावर उभी राहिली की बस झालं, नशीब घडलं.
हम्म. आपलं रुपये जायचं, शाळा शिकवायची, शिक्षण द्यायचं. हाय त्याचा तुम्हाला मोहर हाय का पाच पाच हजार त्याचा?
अग
ह्या विचारामुळं ह्या जगातल्या मुली महाग पडलेल्या आहेत.
तुम्हाला दादी सांगू का एक, दादी तुला एक सांगते, आपलं पैसे जाऊ दे पण आपल्या पोटचा गोळा शिकून निघतं हे महत्वाचं आहे. जगात कुठं अडाणी राहता कामा नये, एवढं फक्त द्यायचंय वळण. पैसा ढिगाने जाऊ दे, पैसे ते बी कमवल पुढं,
मग त्या बाईला म्हणलं, बाईला म्हणलं आता तुम्ही इतका खर्च केला, त्याचा मोहर काय म्हणलं तुम्हाला आहे का आधार?
का बरं आम्ही पैसे घातलेले वापस रिटर्न घेणार
मग आता काय करावा? आणि बिल्डिंग बांधली पटका पडायची.
असू दे. अगं दादी, पैशापेक्षा आपलं लाख मोलाचं शरीर फाडून आपण जन्म दिलेला आहे ती किती महत्वाचं आहे.
म्हणलं रुपये लय गेले शिकवायला, आता तुमचं गेलं हे खरं आहे. त्याचा तिला जरी का अर्ध हाय का तुम्हाला साता दहा पैसे दि मला तिला.
<clears throat> होत असते ती पुढं जाऊन करते ती. चला, आज छान गप्पा मारल्या दादीनं, अजून उद्या गप्पा दादीच्या ऐकायला येऊया. तोपर्यंत ही पसारा आवरूया. Bye bye.